नमस्कार, Shubh Jyotish मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ मीन लग्नासाठी आहे. म्हणजेच तुमच्या जन्मकुंडलीत पहिल्या घरात बारा हा अंक लिहिलेला असेल तर तुम्ही मीन लग्नाचे जातक आहात. ऑक्टोबर महिना मीन लग्नासाठी एकंदर सकारात्मक आहे. नवीन नोकरीसाठी विशेषतः शिक्षण क्षेत्रात चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. सध्याच्या नोकरीत काही अडचणी नाही. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ योग्य नाही. सध्याच्या व्यवसायात काही अडथळे वाटू शकतात, पण प्रत्यक्षात ती फक्त गती कमी असल्यासारखी परिस्थिती आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रेमविवाह किंवा अरेंज मॅरेजच्या चर चर्चांमध्ये थोडा विलंब होऊ शकतो. विवाहित जोडप्यांसाठी मात्र मोठ्या अडचणी दिसत नाहीत. आरोग्याच्या दृष्टीने कोणत्याही मोठ्या समस्या उद्भवणार नाही. चला तर मग या महिन्यातील शक्यता आणि घडामोडींचे सविस्तर विश्लेषण करूया.
नमस्कार गुरुजी, आपण नोकरी आणि करिअर विषयी बोलू. मीन लग्नाच्या लोकांना ऑक्टोबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते का?
मीन लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये शनीचं भ्रमण लग्नी आहे आणि चतुर्थ स्थानावरनं गुरूंचं भ्रमण आहे आणि या दोन्ही ग्रहांची दशमस्थानावरती पूर्ण दृष्टी आहे. त्यामुळे नोकरीच्या संधी चांगल्या आहेत. विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये या संधी फार जास्त प्रमाणात दिसून येतील आणि ज्यांचं शैक्षणिक शिक्षण जे आहे ते विद्यादानाच्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित झालेलं असेल, म्हणजे बी एड किंवा प्राध्यापक, M A, P H D वगैरे असे, तर त्यांना खूप चांगल्या प्रकारच्या संधी या याच्या कालावधीमध्ये उपलब्ध होणार आहे.
या महिन्यात मीन लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा योग आहे का?
मीन लग्नाचे जे जातक सध्या सेवेत आहे त्यांच्या म्हणजे दशमस्थानावरती, कर्मस्थानावरती गुरूंची दृष्टी आहे आणि शनींची पण दृष्टी आहे आणि त्यांचा कर्मस्थानाचा जो कारक ग्रह आहे गुरु, तो सुद्धा सुखस्थानामध्ये असल्याने बढती पण होईल, पगारवाढ पण होईल. ज्यांना अपेक्षा आहे किंवा ज्यांचे आपण म्हणतो की पूर्वी जे गोपनीय अहवाल ज्यांचे अ वर्गाचे असतील किंवा अ प्लस असतील, अशांचे प्रस्ताव अतिरिक्त वेतनवाढीसाठी जातील, म्हणजे शासकीय क्षेत्रातही जातील आणि खाजगी क्षेत्रामध्ये किंवा I T इंडस्ट्रीजमध्ये वगैरे त्यांच्या कामाची प्रशंसा होईल आतापर्यंत केलेल्या याची आणि त्यांना एक अडॉक प्रमोशन किंवा वरच्या दर्जाचं पद त्यांना तिथे बहाल करण्यात येईल.
इतकं सगळं चांगलं असूनही काही लोकांना अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे.
थोड्याफार प्रमाणात ही आर्थिक म्हणजे आर्थिक स्थितीमध्येच त्यांना अस्थिरता जाणवेल. कारण काय आहे की गुरु सुद्धा चतुर्थ स्थानावरनं भ्रमण करत आहे आणि गुरूंचं एक असं म्हणजे श्लोक आहे की स्थाननाशो गुरु गुरु. मग गुरु ज्या स्थानावरनं भ्रमण करतात त्याच्यातल्या एखाद्या कुठल्या तरी फलिताचा ते नाश करतात. तर ते बाकी नोकरीच्या संदर्भामध्ये वगैरे जरी त्यांनी प्रगती दिली, सगळं चांगलं दिलं, तरी आर्थिकच्या ह्याच्यामध्ये, कारण गुरु अर्थार्जनाचं तसं कारकत्व गुरूंकडे नसल्यामुळे ते तिथले त्या फलिताचा ते नाश करतील. त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये अस्थिरता आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे, विशेषतः जे नोकरीत आहेत त्यांना.
आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयांवर बोलू. मीन लग्नाच्या लोकांनी ऑक्टोबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा?
हो, काही हरकत नाही. मीन लग्नाच्या जातकांना तशी काही अडचणीची परिस्थिती नाही आहे, त्यांनी नवीन व्यवसाय सुरू करा.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याचा किंवा प्रगती होण्याची काही संभावना, चान्स आहे का?
नाही, अडथळे असले तर ते दूर, म्हणजे मुळात कसं आहे की गुरुची दृष्टी आहे कर्मस्थानावरती, शनींची दृष्टी आहे कर्मस्थानावरती, कर्मस्थानांचे कारकच गुरु आहे, तर त्यामुळे अडथळे तर काही असे निर्माण होणार नाही, त्यामुळे दूर होण्याचा काही प्रश्न येत नाही आहे. पण परिस्थिती अशी आहे की थोड्याफार प्रमाणामध्ये राहू व्ययात आहेत आणि राहू मंगळाचा नवपंचम योग आहे आणि राहू मंगळ जे जे कारकत्व आहे, राहू मंगळ हे भाग्येश आहेत मीन लग्नाचे, आणि भाग्येश जेव्हा राहूच्या ह्याच्यात नवपंचम योग करतो त्यावेळेला थोड्याशा फार प्रमाणामध्ये प्रतिकूलता असते. तर राहूच्या परिहारार्थ आणि मंगळाच्या बलवर्धनार्थ हनुमानांची उपासना जर केली तर दोन्ही ग्रहांचं इप्सित साध्य होईल. किंवा एक मंत्र आहे ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्या या ठिकाणी कसं आहे की राहू म्हणजे दुष्टजन जे आहेत आपल्या ह्याच्यातले, ते आपल्या मनकल्पना कल्पद्रुम होत येत नाही, आणि ह्या कल्पद्रुम व्हाव्या म्हणून आणि दुष्टजनांचं हे संहार व्हावं म्हणून हनुमंतांचा एक फार सुंदर मंत्र आहे, ओम नमो भगवते श्री हनुमते महाबल पराक्रमाय महाविपत्ती निवारणाय भक्तजन मनकल्पना कल्पद्रुमाय दुष्टजन मनोरथ स्तंभनाथ प्रभंजन प्राणप्रियाय श्रुम स्वाहा. हा मंत्र जर सत्तावीस वेळा रोज म्हटला, रोज नसला शक्य तर निदान तुमच्या मंगळवारी, शनिवारी आणि रविवारी तीन दिवस तरी म्हटला गेला तरी खूप फरक पडून स्थिरता येते.
धन्यवाद. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयांकडे वळू. मीन लग्नासाठी ऑक्टोबरमध्ये आर्थिक स्थिती एकूणच कशी आहे?
मीन लग्नासाठी आर्थिक स्थिती तशी चांगली आहे, पण मी जसं मगासच म्हटलं थोडंसं की थोड्याफार प्रमाणामध्ये कुठेतरी तो गरज जी आहे किंवा खर्च जो आहे तो गरजेपेक्षा जास्त होणार असल्याने त्या ठिकाणी किंवा खर खर्च हा उत्पन्नापेक्षा जास्त होणार असल्याने थोडीशी अस्थिरता निर्माण व्हायची शक्यता आहे. यामध्ये असं आहे की मीन लग्नाचे जे जातक आहेत त्यांचे भार्येने तिचं लग्न मीन असो नसो किंवा कुठल्याही लग्नाची ती भार्या असो, तिने संध्याकाळी आपल्या वास्तूमध्ये दिवे लागणीच्या सुमाराला व्यंकटेशाचं स्तोत्र म्हणावं. व्यंकटेशाचं स्तोत्र म्हणजे आजकाल असं म्हणतात की त्याला खूप वेळ लागतो वगैरे, म्हणजे प्राकृत स्तोत्र, तर प्राकृत नाही आहे, संस्कृतमधलं एक स्तोत्र आहे. कमलाकुच चूचुक कुंकुमतो नियतारुणितातुल नीलतनु कमलायत लोचन लोकपते विजयी भव व्यंकट शैलपते, अशी त्याची सुरुवात आहे. तर हे स्तोत्र रोज संध्याकाळी दिवे लागणीला आपल्या वास्तूचा प पहिला दरवाजा म्हणजे एंट्रन्सला उघडं ठेवून घरामध्ये धूप आणि दीप करून पठण केल्यामध्ये बऱ्याफार बऱ्याच प्रमाणामध्ये फरक पडेल.
या सगळ्या स्थितीत कर्जासाठी अर्ज करणं किती योग्य असेल?
मीन लग्नाच्या जातकांना कर्ज करायच्यासाठी अर्ज करायला हरकत नाही, पण त्याची आवश्यकता भासणार नाही.
आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने मीन लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र अनुकूल दिसतं, जसं की स्थावर मालमत्ता, शेअर, सोने किंवा इतर काही?
गुरूंचं भ्रमण सध्या स्थावर मालमत्ता स्थानावरनं म्हणजे सुखस्थानावरनं जात आहे, त्यामुळे मीन लग्नाच्या आणि गुरु हे दशमेश आहे आणि गुरु हे परत लग्नेश पण आहेत, तर मीन लग्नाच्या जातकांनी शक्यतो स्थावर जंगम मालमत्ता संपादित करून त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी, ती दीर्घकालीन फायदेशीर गुंतवणूक ठरेल.
आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. मीन लग्नाच्या लोकांना म्हणजे बेसिकली प्रेमसंबंधात आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबाशी जर बोलायचं असेल तर हा योग्य काळ असेल का?
हो, मीन लग्नाचे जातक जे प्रेम संबंधामध्ये आहेत त्यांनी काही हरकत नाही, आपल्या आईवडिलांना कुठं समोर विधृत करा, त्यामुळे त्यांचा विवाह करण्याचा जो मनसुबा आहे तो फलित होण्याची काही अडचणी दिसत नाही.
मीन लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता वाटते का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
हो, मीन लग्नाचं सप्तमेश जो आहे तो बुध आहे आणि तो सप्तम स्थानात आहे आणि तो सूर्यासोबत आहे आणि मीन लग्ना सप्तम स्थानाचा सप्तमेश गुरु आहे, तो मीन लग्नाचा राशीस्वामी आहे, त्यामुळे आणि बुध हा विवाह म्हणजे प्रेमविवाहाचा कारक नसल्यामुळे बहुतांशी विवाह या कालावधीमध्ये हे अरेंज मॅरेजेसचेच असतील आणि ते ठरतील आणि चांगली स्थळं एकमेकांना उपलब्ध होतील आणि ते विवाह यशस्वी होतील.
गुरुजी, ज्यांची लग्न ऑलरेडी झाली आहेत त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील?
मी जसं मगाशी म्हटलं की बुध हा सप्तमेश आहे, म्हणजे विवाहस्थानाचा कारकत्व आहे आणि त्याचबरोबर बुध हा चतुर्थ स्थानाचा म्हणजे सुखस्थानाचा कारक आहे. तर हा तसा प्रेमसंबंध, प्रेम किंवा या तत्सम त्या गोष्टीचा तो कारकत्व नाही आहे. जरी तो ऑक्टोबरमध्ये ह्याच्यामध्ये जात असला, म्हणजे राश्यांतर करून तो तुळा राशीमध्ये जात असला तरी परत तुळा राशीमध्ये तो सुखस्थानातल्या गुरुशी नवपंचम योगात आहे. म्हणजे कसं आहे की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं प्रीती षडाष्टकाचं एक त्यामध्ये परिस्थिती निर्माण होणार असल्यामुळे अर्थात ही काही खूप अशी नकारात्मक किंवा प्रतिकूल आहे अशी परिस्थिती नाही आहे, पण सौहार्दाचे संबंध राहतील, प्रेमाची भांडणं पण राहतील.
आपण आरोग्याकडे वळू. मीन लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
मीन लग्नाच्या जातकांच्या सध्या अष्टमामध्ये तुळा राशीतनं मंगळाचं भ्रमण आहे आणि हे मंगळ ऑक्टोबरमध्ये वृश्चिक राशीत जातील, म्हणजे भाग्यस्थानात जातील. तर या महिन्याभराच्या कालावधीमध्ये आरोग्याच्या दृष्टीने थोडासा परत डिस्टर्बन्स आहे की त्वचेचा जो प्रकार आहे, म्हणजे अश्वत्थाचं कारक आहे, मंगळ हा त्वचेचा जास्त कारक आहे, तर एखाद वेळेला डर्मॅटिक प्रॉब्लेम्स निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. तर थोडंसं चौकस राहण्याने म्हणा किंवा तैलजन्य पदार्थामध्ये जे आपण तेल वगैरे जे होतं त्याच्यामध्ये जर तुम्हाला आपण जर थोडा हलक्या दर्जाचं तेल वापरलं गेलं किंवा चुकून बाहेरच्या तळलेल्या अनेक वेळा तळण केलेल्या त्या तळलेल्या वस्तू जर आपण खाण्यात आल्या तर आपल्याला या महिन्याभरामध्ये केव्हा ना केव्हा तरी तो त्रास होण्याचा योग आहे. तर शक्यतो बाहेरच्या तळकट वस्तूंचं खाणं टाळलं तर हा डर्मेटॉलॉजीचा त्वचेचा रोग होणार नाही.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा महिना अनुकूल आहे का?
खूप अनुकूल नाही आहे पण खूप प्रतिकूल पण नाही आहे. प्रयत्न करावे, ज्याला आपण म्हणतो की बदल जो होतो आहे, बुधाचा जो बदल होतो आहे लगेच दोन तारखेला, तो थोडासा गुरूंशी सकारात्मक आहे आणि गुरूंचं म्हणजे त्या बुधाशी नवपंचम योग होणार असल्याने संततीच्या दृष्टीने त्यांना थोड्याशा फार प्रमाणामध्ये म्हणजे आपण असं म्हणू की sixty fifty five forty five अशा प्रकारचं पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी अशी आहे. तर परिस्थितीनुसार निर्णय घेऊन त्यांनी जर प्रयत्न केले तर ते नक्की यशस्वी होतील.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घेण्याची गरज आहे?
तर जसं मी मीन लग्नाचे जे जातक आहेत त्यांच्या अष्टमस्थानामध्ये या महिना अखेरपर्यंत मंगळ आहेत आणि मंगळ कॅल्शियम डिफिशियन्सीची निर्माण करू शकतात. पण डायरेक्ट कॅल्शियम म्हणजे सँडो कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे घेण्यापेक्षा या मंडळींनी जर नैसर्गिक कुठले पदार्थांचं सेवन केलं तर त्या गर्भावरती परिणाम होणार नाहीत आणि त्यांची कॅल्शियम डेफिशियन्सी निगेटिव्ह होईल. अन्यथा
धन्यवाद गुरुजी, आपल्या मार्गदर्शनासाठी, आपल्या वेळेसाठी. आपल्यालाही गुरुजींना काही प्रश्न विचारायचे असतील तर व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला संपर्क करा किंवा कॉमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.